पर्यावरण संवर्धनासाठी आणि अंबाजोगाई शहरातला प्लास्टिकचा कचरा कमी करण्यासाठी महिला पुढे सरसावल्या आहेत. प्रभागातल्या महिलांशी संपर्क साधून सागर मित्राची कोरडं आणि स्वच्छ प्लास्टिक जमा करण्याची अशी आगळीवेगळी संकल्पना या महिलांनी राबवली आहे. घराघरातला प्लास्टिकचा कचरा जमा करून आतापर्यंत निवेदिता गटातल्या या महिलांनी 750 क्विंटल कचरा जमा केला आहे आणि रिसायकलिंगसाठी लातूरला पाठवला आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत. पर्यावरण संवर्धनासाठी आणि शहरातलं प्लास्टिक कमी करण्यासाठी बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई शहरातल्या भगिनी निवेदिता गटातल्या महिला पुढे सरसावल्या आहेत. प्रभागातल्या महिलांशी संपर्क साधून शाळेच्या मुलांची मदत घेऊन सागर मित्राची स्वच्छ आणि कोरडं प्लास्टिक जमा करण्याची संकल्पना राबवली जात आहे. घराघरातला प्लास्टिक कचरा गोळा करण्यात येत आहे. आजपर्यंत निवेदिता गटातल्या या महिलांनी 750 क्विंटल प्लास्टिक संकलित करून लातूर इथं रिसायकलिंगसाठी पाठवण्यात आला आहे. शहरातल्या प्रत्येक शाळेत जाऊन या महिला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात आणि त्यांच्याकडून शाळेत जाऊन प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला प्लास्टिक गोळा करतात. यासाठी महानगरपालिका प्रशासनानं त्यांना घंटागाडी आणि एक संकलित केलेलं प्लास्टिक ठेवण्यासाठी एक रूमची व्यवस्था केली आहे.
अंबेजोगाई बॉर्डरच्या ज्या शाळा आहेत, म्हणजे अंबेजोगाईची हद्द जी आहे त्या हद्दीमध्ये असलेल्या जवळपास सर्व शाळांमध्ये आम्ही गेलो आहोत. त्यामध्ये योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या शाळा, त्यानंतर खोलेश्वर शिक्षण संस्थेच्या शाळा, इवन इरा पब्लिक स्कूल, त्यानंतर नूरजहाँ पब्लिक स्कूल, पोद्दार स्कूल, आता आपण गेलो ती MIT शाळा, ही प्रमोद महाजन शाळा आणि विवेकानंद शाळा, या सर्व अनेक शाळांमध्ये आम्ही जात आहोत आणि रेग्युलरली त्या सर्व शाळांमधून इथे कचरा गोळा होतो आहे.
आमच्या शाळेतील विद्यार्थी दररोज शाळेमध्ये प्लास्टिकचा कचरा आणून देतात आणि दर 15 दिवसाला निवेदिता भगिनी गट या गटाकडे रिसायकलिंगसाठी जमा करतात.
सुरुवातीला अंबेजोगाई नदी सफाई अभियान राबवण्यात आलं. यावेळी महिलांना लक्षात आलं की नदीखाली 3 थर प्लास्टिकने भरलेले आहेत. त्यामुळे या उपक्रमाला चालना मिळाली. या महिलांनी शाळेत जाऊन प्लास्टिक वीट उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केली. त्यानंतर निवेदिता गटाची स्थापना करून सागर मित्राची संकल्पना सुरू केली.
प्रबोधिनीच्या स्त्री शक्ती प्रबोधन या गटाशी आमचं जोडणी झाली आणि त्यावेळेस आम्हाला सागर मित्र ही संकल्पना कळाली आणि त्यातून असं लक्षात आलं की आपल्या अंबेजोगाईमध्ये सुद्धा प्लास्टिक खूप काय म्हणतो त्याचा हे होतंय, अतिरेक झाला आणि त्याचं दुष्परिणाम आम्हाला जाणवायला लागले. त्यावेळेस आम्ही हा उपक्रम सुरू केला आणि आम्ही सागर मित्र यांच्याशी जोडून त्याच्याशी आम्हाला काय करता येईल कसे प्लास्टिक जमा करता येईल, त्याचं रिसायकलिंग कुठं होतं वगैरे ही सगळी माहिती घेऊन मग आम्ही गेल्या 2 वर्षापासून हा उपक्रम राबवतो आहे.
क्लासमध्ये एखादा पेन रिकामा होतो तर तो पेन इतरत्र न टाकता क्लासमध्ये वेगवेगळी बॉक्स ठेवली गेली, त्याला प्लास्टिक टाकण्यासाठी म्हणून काही घोषवाक्य लिहिली गेली, त्यामध्ये विद्यार्थ्यांचा रिकामा झालेला पेन असतो. दुसरं म्हणजे एक वेळेला आमचा विद्यार्थी चिल्ड्रन पार्कमध्ये खेळायला गेला, खेळायला गेलेला असताना आजूबाजूला इतरत्र थोडंफार जे काही प्लास्टिक दिसलं ते सर्व आमच्या त्या मुलांनी जमा केलं आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं की मॅम, आपल्याला हे सगळं कलेक्ट करून वापस द्यायचं आहे. त्यानंतर हॉस्टेलमध्ये काही वेळेला काजू असेल, बदाम असेल, याची जी काही रॅपर्स असतील ती आमची इतरत्र पडलेली दिसतच नाहीत, कारण की आमची मुलं जो काही बॉक्स बनवला त्या बॉक्समध्येच टाकतात. तर अशी चांगली चेंजेस आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांमध्ये या उपक्रमाच्या माध्यमातून पाहायला मिळाली.
पर्यावरण संवर्धनासाठी राज्य आणि देशपातळीवर प्रशासनानं प्लास्टिक रिसायकलिंगसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले गेले तरच आपला देश सुजलाम सुफलाम होईल. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहिदास हातागळे, बीड.